अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वतीपते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 5 सप्टेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. श्री यशवंत बाबा महाराज यांचे पांडुरंगांच्या वरती अपार प्रेम. त्या प्रेमापोटी त्यांच्या तोंडून वारी, दिंडी, पंढरपूर, चंद्रभागा या सर्वांचा वारंवार उल्लेख होत असे. श्री महाराज भक्तांना आवर्जून पंढरपूरला पाठवीत असत. तेच प्रेम ज्ञानेश्वर माऊली यांच्याबद्दल. केवढे ज्ञान ज्ञानेश्वराचे, आता ज्ञानेश्वर राहिलेत कुठे, असे आवर्जून ते म्हणायचे. त्या ज्ञानेश्वरांच्या हरिपाठातील तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा या अभंगातील बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी असे महाराज आवर्जून सांगतात. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. पुण्य गाठीशी असेल तरच भगवंताची ओढ निर्माण होते. श्री गुरूंचे व भक्तांचे नाते तर जन्मोजन्मांतरीचे असते. सुकृत चांगले असेल तर भक्ती मार्गाची प्राप्ती होते, गुरु भेट होते, गुरु कृपा होते, ज्ञान प्राप्ती होते, ब्रह्मज्ञान आत्मज्ञान प्राप्ती होते. अर्थात कोणतीही चांगली गोष्ट व्हायची असेल तर त्याला पूर्व सुकृत सुद्धा तसेच असायला पाहिजे. बापाने लावलेल्या कर्पूर केळीच्या बागा उपटायच्या आणि तिथे पेरायचे काय तर गाजर गवत, आणि अजून केळी काय येईनात म्हणून वाट पाहायचे. हा काय शहाणपणा आहे?
खरे तर बरे बरे वाईट आपल्याला कळते. विस्तवावर पाय ठेवल्यावर भाजणार, साखर खाल्ल्यानंतर गोड लागणार. परिणाम माहीत असूनही आपण विस्तवावर पाय ठेवतो, स्वतःला भाजून घेतो. एकूण काय कर्मे तशी फळ प्राप्त होणार आहे. जसे करावे तसे भरावे. चांगल्या कर्माची फळे चांगलीच मिळणार, वाईट कर्माची फळे वाईटच मिळणार हे सांगायला कुठल्या पंचांगाची अथवा ज्योतिषाची गरज नाही. बहु जन्म पुण्य गाठी तयासी सद्गुरु भेटी. चांगले केले तर चांगले होणार, वाईट केले तर वाईट होणार. म्हणून आपले सुकृत जबरदस्त पुण्याईने भरून घ्यावे. मग विठ्ठलाच्या गाठी व सद्गुरूच्या भेटी होतात. पूर्व सुकृत चांगले असेल तर गुरुकृपा होते, तर ज्ञानप्राप्ती होते, तर मोक्षप्राप्ती होते. अन्यथा पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. जन्म घ्यायचा पुन्हा मरायचे, पुन्हा जन्म घ्यायचा पुन्हा मरायचे, पुन्हा जन्माला येऊन पुन्हा भोग भोगायचे. आता तरी विचार केला पाहिजे की नरदेह प्राप्त झालेला आहे, बाकी कोणत्याही योनीमध्ये हा विचार येणे शक्य नाही. केवळ नरदेहामध्ये वाणी बुद्धी मिळाल्या कारणाने याच वेळी तुला संधी आहे. अवसर बार बार नाही आवे, अवसर बार बार नाही आवे. संधी पुन्हा पुन्हा येत नाही. म्हणून शरीरामध्ये जोपर्यंत राम आहे तोपर्यंत राम म्हणण्यामध्ये खरा राम आहे. शरीरातील राम संपल्यावर रामही म्हणता येणार नाही व आपले कामही होणार नाही. म्हणून मिळालेला प्रत्येक क्षण देवकार्यार्थ वेचूया, श्री गुरु प्राप्त करून घेऊया, त्यांची कृपा संपादन करून घेऊया, ज्ञानप्राप्ती करून घेऊया. ज्ञान हाच मोक्ष आहे. ज्याच्या भाग्यात असते तोच प्रभुनाम घेऊ शकतो. ज्याच्या भाग्यात नाही त्याच्या तोंडून नाम सुद्धा निघणार नाही. भाग्य निर्माण करणारे आपण असतो. आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार व्हायचे असते. शिल्प घडवताना शिल्पकार जसा दगडामधील अनावश्यक भाग छनी हातोड्याने काढून टाकतो, मग सुंदर शिल्प बनते अथवा मूर्ती बनते. दैवाचे तडाखे खाल्ल्याशिवाय मूर्तीला सुद्धा देवपण येत नाही. आपण तर किस झाड की पत्ती म्हणून दुःख हवे दुःख हवे मंत्र जपत दुःख हवे या न्यायाने नामाचे नग निर्माण करूया. आपोआप पुढील मार्ग आपणास भेटत जातील. त्या भगवंताच्या नामावर विश्वास ठेवा, मग तुझं मोकलीला ऐसे नाही. हा जन्म तुला देवाने दिलेला आहे तो नराचा नारायण होण्यासाठी, याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.